नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर सध्या थंडी जोरात सुरू झाली आहे आणि थंडी सुरू झाली की मुलांना सतत भूक लागत राहते. तर मुलं इकडे तिकडे काहीतरी खाण्यासाठी शोधत असतात. तर अशा प्रकारचे जर लाडू तुम्ही बनवून ठेवले तर मुलांना चांगलाच उपयोग होईल, त्याने त्यांची रोगप्रतिकारशक्ती वाढेल आणि ते पौष्टिक सुद्धा आहेत. चला तर सुरुवात करूया. तर ही मेथी आहे, ही 50 ग्रॅम मेथी घेतली आहे आणि तिला भाजून मी बारीक पूड करून ही तुपामध्ये 2 दिवस भिजत घातली. हे बघा, चांगली फुगली आहे. आता ही तुपामध्ये भिजत घातली ना की त्याचा कडूपणा कमी होतो, म्हणून मी अशी भिजत घालून ठेवलेली आहे. आता बाकीचं साहित्य काय काय घेतलंय ते दाखवते तुम्हाला. तर त्यासाठी 0.75 किलो गूळ, पाव किलो खारीक. हे खारीक मी बिया काढून त्याची पावडर करून घेतली आहे, ही पाव किलो आहे. खोबरं 200 ग्रॅम, डिंक 100 ग्रॅम, बदाम 100 ग्रॅम, चण्याची भाजकी डाळ असते ती घेतली आहे पाव किलो, मखाने 100 ग्रॅम, काजूगर 100 ग्रॅम, अक्रोड 100 ग्रॅम. ही त्यामध्ये घालण्यासाठी जायफळ, सुंठ पावडर आणि वेलची, मगज बी 50 ग्रॅम म्हणजे अर्धी वाटी आणि तूप पाव किलो. एवढं साहित्य मी घेणार आहे. ही डाळ आहे, ही भाजकी डाळ आहे, ही आपण जी चिवड्यामध्ये वापरतो ती डाळ आहे. बहुतेक जण गव्हाचं पीठ वापरतात, पण त्याऐवजी मी डाळ वापरणार आहे, यामुळे अजून छान चविष्ट लागतात लाडू. तर ही आता थोडीशी आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे गरम करून घ्यायची आहे, पहिलीच भाजलेली आहे ती. तर आता हे सर्व साहित्य एक एक करून भाजून घेणार आहे. तर भाजायला सुरुवात करूया. हिला आता 5 मिनिटं चांगली कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची. हे बघा, थोडासा कलर बदललाय आणि आपली डाळ भाजून झाली आहे. जास्त भाजायची गरज नाही कारण ती भाजलेलीच असते. आता हिला वेगळी ठेवणार आहे मी. डाळ तर भाजून झाली आहे. आता बाकीचं सुद्धा हे साहित्य मी पटापट भाजून घेते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे लाडू एकदम चविष्ट आणि मस्त होतात. आता कढईमध्ये 1 चमचा तूप घातलंय, तर हे घालते बदाम. तर हे बघा, बदाम भाजून झाले. असे भाजत आले ना की फुगीर होतात आणि असे तडतड करून फुटतात. त्याच तुपामध्ये घालूया काजूगर, त्यांनाही चांगलं भाजून घेऊया. काजूगर सुद्धा भाजून झाले, त्यांनाही काढून घेऊया. मगजची बी भाजली की फटफट असा आवाज येतो आणि ती फुगीर होते, म्हणजे समजायचं भाजली आहे.
तर अजून 1 चमचा तूप घालते. तर आता ही खारीक पावडर भाजून घेऊया. खारीक पावडरही भाजून झाली आहे, बघा कलर बदललाय. आता हिला काढून घेऊया. खोबरं भाजून घेऊया. हे बघा खोबरं सुद्धा चांगलं भाजून झालंय. आता याला काढून घेऊया. आता मखाण्यांनाही भाजून घेऊया. मखाने भाजलेले असतात पण थोडंसं त्यांना गरम करून घ्यायचं, म्हणजे ते चांगले कुरकुरीत होतात. तर मखाने सुद्धा भाजून झाले, त्यांनाही काढून घेऊया. तर इथेच काढते ह्या भांड्यामध्ये. आता डिंक भाजून घेऊया. तर यामध्ये आता 4 चमचे तूप घालून घेतलंय. तर हा डिंक मी थोडा बारीक करून घेतलाय, म्हणजे काय होतं तो चांगला तळला जातो. मोठे मोठे खडे ठेवले तर ते तळले जात नाही, आतमध्ये कडक राहतात आणि मग ते खाताना दातात अडकतात. तरी ठेवलेच असते. तर हा बघा डिंक असा चांगला फुलतो, चांगला भाजून घ्यायचा. तर सर्व साहित्य आपलं भाजून झालंय. आता एक एक करून हे मी मिक्सरला बारीक करून घेते. तर पहिली आधी डाळ बारीक करून घेते. एवढी डाळ बारीक करून घेतली आहे. आता हे खारीक आणि खोबरं थोडंसं मी फिरवून घेणार आहे. जास्त जरा खारीक पावडर जाड आहे म्हणून मी एकदा फिरवणार आहे. आता हे काजू, बदाम आणि पिस्ते आणि त्यामध्येच मी वेलची टाकली आहे. तर हे आता बारीक करून घेऊया. हे एकदम बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. एवढं जाडसर ठेवलंय, एकदम बारीक करायचं नाही. आणि फिरवताना सुद्धा एकसारखं फिरवायचं नाही, चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचं. 1-2 वेळा फिरवलं की ते होतं बारीक. आता हे मखाने सुद्धा बारीक करून घेऊया. हे बघ, हे एवढं बारीक करून घेतलंय. आता डिंक सुद्धा मिक्सरला फिरवून घेऊया. बारीक झाला म्हणजे खाताना चांगलं आणि सगळीकडे लागला जातो. तर आता हे भांड छोटं होतंय म्हणून मी ह्या टोपामध्ये घेते, कारण व्यवस्थित मिक्स करता येत नाहीये. तर आता यामध्येच हे घालणार आहे पीठ. डाळ आपण वाटून घेतली आहे ते चांगलं आधी मिक्स करून घ्यायचं. यामध्ये घालूया गूळ.
तर त्यामध्ये घालूया ही सुंठ पावडर आणि हे जायफळ. जायफळ असं किसून घ्यायचं. हे अर्ध जायफळ मी किसून घेतलंय. आता परत एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेतलंय, पण काय होतं, गुळाचे मोठे मोठे कुठे खडे राहिलेले आहेत ते मिक्स होत नाही हाताने, म्हणून आता मी मिक्सरला थोडं थोडं घालून अगदी एका सेकंदासाठी फिरवून घेणार आहे, म्हणजे ते सर्व साहित्य एकजीव होऊन जाईल आणि गूळ सुद्धा बारीक होईल. तर आता हे सर्व मिक्सरला बारीक करून घेते. मगज बी भाजून ठेवले, ते मी मिक्सरला बारीक केले नाही, ते खाताना दाताखाली आले की चांगले लागतात म्हणून मी असे ठेवले. तर सर्व वजन हे बघा 2 किलो 53 ग्रॅम झालंय, म्हणजे बरोबर 2 किलो वजन आपलं झालेलं आहे. आता हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालंय, सर्व घातलंय त्यामध्ये. आता फक्त मेथी घालायची राहिली आहे, तर आता ही मेथी यामध्ये घालून घेते. तर हे उरलेलं तूप आहे ते आता मी थोडं गरम करून घेते. तूप वितळलंय, आता यामध्ये थोडं आधी तूप घालणार आहे मी. आता हे सर्व मेथी तूप अजून थोडं घालून मी चांगलं मिक्स करून घेतलंय. आता याचे लाडू करायला घ्यायचे. तर तुम्हाला किती हवे छोटे मोठे तेवढं घ्यायचं मिश्रण आणि असे दाबून त्याचे लाडू बनवायचे. घट्ट दाबून घ्यायचं, थंड झाल्यावर ते घट्ट होतातच. असेच आता हे सगळे लाडू करून घेते. मिश्रण थोडं सैलसर वाटलं तर परत गरम करायचं तूप थोडं, म्हणजे खूप गरम नाही करायचं, वितळवायचं आणि त्यामध्ये घालायचं, म्हणजे ते मिश्रण बरोबर होतं. हे बघा, तर बघा एकदम मस्त लाडू झाले आहेत. तुम्हाला एक फोडून दाखवते, बघा किती मस्त झाले आहेत. तर या थंडीच्या दिवसामध्ये असे नक्की लाडू बनवून बघा, तुमच्या मुलांना आणि तुम्हाला नक्कीच आवडतील. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.